देवर्डे येथील वादग्रस्त अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात ग्रामपंचायतीने काढले. आजरा तालुक्यातील देवर्डे गावातील वादग्रस्त बनलेले अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात ग्रामपंचायतीने अखेर काढले. यावेळी अधिकारी व पाटील कुटुंबात शाब्दिक वाद झाला.
देवर्डे गावातील शामराव बाळू पाटील यांनी गाव रस्त्यावर अतिक्रमण करत वहिवाट बंद केली होती. याचा विद्यार्थी व ग्रामस्थांना त्रास होत होता. याबाबत गावसभेत हा विषय होत होता. मात्र पाटील कुटुंब याला दाद देत नव्हते. हे प्रकरण जिल्हा परिषदपर्यंत जाऊन याच्या चार सुनावण्या झाल्या होत्या. यानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हे अतिक्रमण काढण्याचा आदेश दिला. यानुसार आज पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी सदस्य, ग्रामसेवक व पाटील कुटुंबात शाब्दिक वाद झाला. शामराव पाटील यांच्यासह मुलांनी जेसीबी घालण्यास तीव्र विरोध केला. जेसीबीच्या आडवे आले. सुमारे तासभर हा वाद सुरू होता. अखेर पोलीस बंदोबस्तात ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढलं. मालकी जागा असताना ग्रामपंचायतनं राजकारणातून हे कृत्य केलं असल्याचा आरोप शामराव पाटील यांनी केला आहे. या विरोधात आपण दाद मागणार असल्याचे सांगितले. यावेळी उपसरपंच मारुती बुरुड, सदस्य ग्रामसेवक एस के येळणे, अशोक सानप उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.